पहिले तर मी नमस्कार करते. सौ मीनाक्षी निलेश मोरे, मी प्रभाग क्रमांक पंधरामधून ब मधून उभी आहे. मी गेले आठ ते दहा दिवस झाले खूप म्हणजे ॲक्च्युली चार भिंतीच्या त्या पायथ्याशी म्हणा, त्या घरांमध्ये म्हणा, तिथे नाही लाईट, नाही पाणी, नाही इतका कचरा, नाही त्यांना रस्ते. अक्षरशः म्हणजे त्यांना इतके रडलेत ते पब्लिक, माणसं म्हणा, बाई म्हणा, सगळे सगळे अक्षरशः वरून घराघरात ना त्यांना रस्ता, गा ना नाले म्हणा, सगळे रस्त्याची. ते म्हणाले गेले नऊ वर्ष आमच्याकडे कोणी आलं नाही, गेले चाळीस वर्ष झाली आम्ही तिथे राहतो, आम्ही मतदान तुम्हाला देतो, मत देतो आम्ही. ते एखादा निवडून आलेला माणूस असतो, त्यांनी एकतरी फेरी तिथे मारावी. एकदा येऊन गेले मतदानसाठी, पुन्हा त्यांनी आलं पाहिजे की नाही आपल्याकडे. म्हणजे अशी खूप म्हणजे खूप मी सांगू शकत नाही, माणसं माझ्याकडे रडली आहेत. बोलले आम्ही तुम्हाला मत देऊ, पण तुम्ही आमची कामं केली पाहिजे. मी म्हटलं बरं, तुम्ही एक मत मला देऊन बघा, एक नवीन चेहरा माझा बघा, तुम्ही आमचं काम बघा. आमचं रविवार पेठेमध्ये ऑफिस असतं, स- एकच असणार आहे. जर खरंच मी निवडून आली, मला प्रतिसाद दिलात खूपच, तर मी पहिलं चार भिंतीवरची जेवढी घरं आहेत ना त्यांच्यासाठी मी पहिलं काम करणार. प्लस घोरपडे कॉलनी, तिथेही मी वर गेलेली अक्षरशः, त्यांनी पण सांगितलंय मला, तिथे म्हातारे कोतारे आहेत, त्या त्यांची वाटचाल पण खूप खराब आहे तिकडे. तर पहिलं त्यांच्यासाठी मी रस्ता बनवून देणार आहे, आजूबाजूची घाणी गुणी ती सगळं काढणार आहे. तिथे घंटागाडी जात नाही, गॅसची गाडी जात नाही, त्यांना अक्षरशः गॅसचा सिलेंडर खाली येऊन उभं राहून ठेवायला लागतो तेव्हा तिथे. मा एखादा आजारी पेशंट असेल तर त्यांच्यासाठी रिक्षासुद्धा जात नाही, त्या पेशंटला चेअरमध्ये बसून त्यांना वर पोचवलं जातं. तर त्यांच्यासाठी मी सुविधा पहिली करणार. आम्ही कॉन्ट्रॅक्टदार तर नाही आहे, आम्ही सर्वसामान्य घरातली माणसं आहोत. गेले दहा ते पंधरा वर्ष झाली आम्ही कामं करतोय. सामाजिक कार्य आमचं खूप जोरात चाललेलं असतं आणि आम्ही घराघरातनं जाऊन कामं करतोय. तर मी पहिलं तर आपल्या खरंच सगळ्या मतदारांसाठी सांगणार आहे की खरंच आम्हाला एक मत देऊन बघा, एक नवीन चेहरा तुम्ही बघा आणि खरंच मी मनापासून कामं करणार.